एक आजीबाई असते आणि ती शेतात राहत होती. शेतातच छान तिचं टुमदार छोटीशी झोपडी होती. त्याच्यामध्ये तिच्या संसाराच्या सगळ्या वस्तू होत्या, भांडे कुंडे, छान चूल होती आणि गवताची वरून गवताची त्याच्यावर काय होतं, छप्पर जे होतं त्या झोपडीला ते गवताचं होतं आणि खूपच छान टुमदार ती झोपडी होती आणि शेतातच राहायची. तिच्याकडे कोंबड्या, कुत्रे असे सगळे छान आणि तिच्या संसाराला आवश्यक सगळ्या गोष्टी तिच्याकडे होत्या. मग एकच गोष्ट फक्त दूर होते तिच्या, ते म्हणजे पाणी तिला थोडंसं अंतरावरून आणायचं काम पडत होतं आणि त्या नदीतून पाणी आणायचं होतं तिला. मग तिच्याकडे दोन घागरी होत्या. घागर माहिती आहे ना? दोन घागरी होत्या. त्या दोन घागरी ती एका काठीला बांधत होती आणि त्या काठीला बांधून एक समोरून एक पाठीमागून आणि ती घागर अशी खांद्यावर घ्यायच्या दोन्ही भरून आणि चालत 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 येऊन घागरी रिचवायच्या जिथे साठवणूक आहे तिथे, आणि परत जायचं, परत नदीतून पाणी घ्यायचं, परत खांद्यावर घ्यायचं, परत दोन्ही घागरी भरून ते पाणी आणायचं. असा रोजचा तिचा एका वेळेचा दिनक्रम असायचा. मग काय झालं, एक दिवस लक्षात आलं समोरच्या घागरीला की पाठीमागची एक घागर थोडीशी फुटकी आहे आणि तिच्यातून काय होत आहे रे, पाणी गळत आहे. आणि पुढच्या चांगल्या घागरीने ती गोष्ट पाहिली आणि चांगली घागर तिला हसायला लागली. अरे रे म्हणते, तू काय कामाचीच नाही, तुझ्यातून तर पाणी गळत आहे. मी बघ किती 100% काम करत आहे या आजीबाईसाठी, परंतु तू किती काम करत आहेस, कमी करत आहेस. तुझं पाणी तर अर्धं सांडत येत आहे घरापर्यंत येईस्तोवर, म्हणून तू काही कामाची नाही, मीच सगळ्यात चांगली आहे. आणि म्हणून त्या आजीबाईच्या आवडीची कोण आहे, मी आहे. मग एक दिवस असंच पाणी भरून आणताना खांद्यावर घेतलेले ते कावडीसारखं होतं. मग ते दोन्ही खांद्यावर घेतल्या आणि आणताना ती फुटकी घागर काय म्हणाली त्या आजीबाईला, आजीबाई मी काहीच कामाची नाही तुमच्याकडे माझा काहीच उपयोग नाही, कारण मी कशी आहे, फुटकी आहे. त्याच्यामुळे काय करा, मला तुम्ही तुमच्यासोबत नेऊ नका आणि बाजारातून एक चांगली घागर आणा आणि त्या घागरीला माझ्या ठिकाणी बांधा त्या काठीला, आणि त्याच्यानंतर मला आता तुम्ही सोबत नेऊ नका. तेव्हा ती आजीबाई हसते. काय करते, हसते. म्हणते मला ही गोष्ट माहिती होती की तू फुटकी आहे, आणि म्हणून मी काय केलं की रोज तुला पाहता पाहता असं माझ्या लक्षात आलं की तुझं पाणी बरोबर एका बाजूला सांडते. तू एक काम कर म्हणते, आता मी तुम्हाला रिकामं केलं, आता परत जेव्हा आपण त्या रस्त्याने जातो ना, तर तू काय कर, तू ज्या बाजूने पाणी सांडत सांडत येते ना, ती जमिनीची बाजू फक्त पहा. ठीक आहे म्हणाली. आणि जाता जाता त्या फुटक्या घागरीने खूप काळजीपूर्वक गोष्ट पाहिली, तर लक्षात आलं की जिथून ती घागर गळत होती रोज आणताना, तिथे सुंदर सुंदर फुलांची झाडं उगवली. आणि त्या घागरीला, फुटक्या घागरीला नवल वाटलं, मग ते आजीबाई एवढं कसं काय झालं आहे? मग आजीबाई तिच्यावर खूप सुंदर उत्तर देते. ती काय म्हणाली, मला माहीत होतं तुझ्यातून पाणी गळत आहे आणि म्हणूनच मी छान छान फुलांच्या बिया त्या संपूर्ण एका बाजूने एका साईडनं टाकत टाकत नेल्या आणि रोज जेव्हा मी पाणी आणायची तेव्हा तू त्या बियांना पाणी घालायची आणि त्याचा परिणाम बघ किती छान फुलांचे आज छोटे छोटे रोपटे उगवले, त्याचं रोपट्याचं छान छान फुलं आले त्याला, ते झाडं तयार झाले त्याचे आणि बघ किती सुंदर दिसत आहे. आणि या गोष्टीतून आपल्याला हे शिकायचं आहे की एखादी गोष्ट, एखादी कमतरता एखाद्या व्यक्तीत असेल किंवा आपल्यात एखादी कमतरता असेल तर ती सकारात्मक आपण पाहायला पाहिजे, नकारात्मक पाहायची नाही. कारण त्या जी गोष्ट जमत नाही त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी चांगलं दडलेलं असू शकते. ती फुटलेली घागर होती की नाही, त्या फुटलेल्या घागरीमध्ये सुद्धा फुलांचं आयुष्य सुंदर करण्याची ताकद होती, होती ना? जर ती घागर फुटकी नसती तर त्या फुलांच्या रोपट्याला किंवा त्या बियाला पाणी मिळून त्याच्यातून अंकुर फुलला असता का किंवा अंकुर उगवला असता का? नसता उगवला. म्हणून जसं त्या फुटक्या घागरीच्या कमतरतेचं फुलांच्या झाडांना किंवा फुलांना वरदान मिळालं, तसंच एखाद्याच्या कमतरतेमध्ये, एखाद्याच्या न जमणाऱ्या गोष्टीमध्ये सुद्धा कुणाचं तरी चांगलं करण्याची ताकद असते. फक्त त्याला काय करावं लागते, त्या पद्धतीने सकारात्मकतेने घ्यावं लागते. प्रत्येक गोष्ट कमतरता असलेली ही नकारात्मक किंवा वाईटच असते असं नाही. त्याचा जर उपयोग चांगला केला किंवा त्याच्याकडे जर आपण चांगल्या दृष्टीने पाहिलं तर त्याचा उपयोग चांगलासुद्धा होऊ शकते.